आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती तुकारामा तुकदा तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामे.
सुप्रभात. अरे बापरे, आपला बंडुडे बघा कसे आहात मित्रांनो. I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत करते तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये आणि आमच्या सप्त्यामध्येही तुमचं स्वागत स्वागत आहे. काल खूप छान भारूड वगैरे होता. भारूड म्हणजे काय हे मला माहितीच नव्हतं. पहिल्यांदा मी पाहिला भारूड म्हणजे काय असतं ते. आता आपला काकडा झालेला आहे. मी काकड्यावरनं आलेली आहे. आता चहा पाणी घेतलं फटाफट. आता पुन्हा आपल्याला पारण्याला जायचं आहे. काही कामं बघा, एवढे सकाळी सकाळी माझी कामं वगैरे आवरतात, आवरावंच लागतात. खूप छान वाटतं हे सगळं, प्रसन्नदायक असतं हे सगळं. असं काहीच आप आपण एवढे मेहनत करतो ना, पण आपल्याला काहीच वाटत नाही की आपण एवढं काम केलं वगैरे. नॉर्मल असतं ते असं. तर आज आहे मंगळवार. आजचं रुटीन दैनिक कार्यक्रम पहाटे पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी सात ते दहा ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा गाथा भजन, बारा ते एक भोजन, एक ते पाच विश्रांती, पाच ते सहा प्रवचन, सहा ते सात हरिपाठ आणि सात ते आठ भोजन, पुन्हा नऊ ते अकरा हरिजागर. अशा प्रकारचा आजचा हा आजची दिनचर्या आहे. तर आणि आजचे कीर्तनकार कोण आहेत? आज आहे मंगळवार. आज आहे मंगळवार अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस. हरिभक्त परमपूज्य महाराज घुमरे, नाशिक. हरिभक्त परमपूज्य उत्तम महाराज वराट साकत यांचं कीर्तन आहे. आणि आजचा हरिजागर देव दैठण, धामणगाव, पोथरे, आनंदगाव, नाहोली, गोयकरवाडी ह्या गावांचा. नाही, काहीतरी गडबड झालेली आहे. आजचा हरिजागर कोणाचा आहे? बोरला, बोरले. मागे पुढे पण होऊ शकतं बरं का. रुकावट के लिए खेद है, क्षमस्व. आज आजचा हरिजागर फक्त हरिजागरचं झाले. बोरला, चोबेवाडी, नान्नज, राजेवाडी, का भवानवाडी पण आहे का? भवानवाडी असं लिहिले बरं का. असं गावांची नावं आहेत.
आणि आजचे मला अन्नदाते सांगावंच लागेल. हा तर मला माझ्यासाठी खूप मला असं एकदम प्राऊड फील होतं. माझं गाव आहे, का नाही होणार. हा आज मंगळवार. आजचे अन्नदाते श्री सुभाष कसरे, बाप्पू कसरे, गोरख पोकळे, दत्तात्रय कसरे, बन्सीलाल कसरे, सुरेश कसरे, सुखदेव कसरे, अजिनाथ कसरे, संदीपान मते, परमेश्वर मते, दत्तात्रय मस्तूद, बाबासाहेब मस्तूद. म्हणजे हे काय मोमेडियन आहेत का?
सांबार.
आई आई सॉरी, हिंदूच आहेत ते आपले. मस्तूद म्हटलं तरी का मला वाटलं की बाहेर गावचे कोणी पाहुणे असू शकतात. आम आमचेच गाव गावचे म्हणजे स्थायिकच झालेत ते आता आमच्या इथे.
घारगावचे आहेत पण तिथं स्थायिक झाले. घारगावचे.
रघुनाथ मते, आप्पासाहेब मते, दशरथ मते, एकनाथ पा मते, ज्ञानेश्वर उतेकर, बाळनाथ उ पागिरे, उद्धव पागिरे, हौसराव पा पागिरे, भारत the Pagire, Ganesh the Pagire, Shivaji Pagire, Gahininath Pagire, Bapurao Pagire, Bandu Pagire, Sanjay हौ मते, अनिल हो हौ मते व समस्त ग्रामस्थ मंडळी. ह्या पुण्यवान लोकांचं आज अन्नदान आहे, अन्नदाते आहेत आजचे. तर मित्रांनो, आज आपल्याला अशा प्रकारे आपला काकडा झाला आणि आजची पूर्ण तुम्हाला दिनचर्याची यादी सांगितली आहे. आता आपण पुढे बघूया. आता मी पारायणाला चाललेली आहे.
वचनाची वार्ता नाही
या नाश्ता करायला. आता नाश्त्याची वेळ झालेली आहे.
चला चला, नाश्त्यासाठी ताबडतोब मंदिरासमोर या.
काय करा, सायन्सवाल्या मुली आहेत, इंजिनियर आहे, सायन्स आहे, पारणाला बसलेले आहेत. इंट्रोडक्शन द्या पटापट. सायन्स तू काय इंजिनियर करते ना? कॉम्प्युटर इंजिनियर, ती सायन्स, ती पण इंजिनियर आहे. म्हणजे त्यांचं अजून शिक्षण चालू आहे. मी तुम्हाला यादी सांगते सोमवारची. सोमवारचं रुटीन कसं असतं, पहाटे चार ते सहा काकडा, पुन्हा सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूतास परे परे पडो, मैत्र जीवनाचे दुरितांचे तिमिर जाओ,
विश्वास धर्म सूर्य लावो, जो जे वांछिले ते ते लावो प्राणी तात वर्ष सकळ मंडळी ईश्वर निष्ठांचे मांदी.
पाय पुण्याची गणना कोण करी, झाला अनुभव, ठाईच समाप्ती पाहिजे, आईचा मुकला हरिभक्त.
पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण करे? आकळावा श्रीपदी येणे बंधन, म्हणजे जीवाचा नाम जप.
संतांचेच पुण्यस्मरण आणि संतांचं काही वर्णन आपल्या वाणीमधून घडावं या दृष्टिकोनातून हा अभंग निवडलेला आहे. वास्तविक पाहता तुम्ही आम्ही सर्व संसाराला आलेले सामान्य जीव. या अभंगाद्वारे तुकोबाराय संतांचे लक्षण सांगतात. आता सुज्ञ श्रवण करणाऱ्या मंडळीला प्रश्न पडला असेल, जगद्गुरु तुकोबाराय आणि संतांचे लक्षणं सांगतात, पण का सांगतात, किंवा संतांचे लक्षणं सांगण्याची गरज जगद्गुरु तुकोबरायांना का पडली असावी, कशा करता संत नाम संतांच्या लक्षणाचे आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये काय गरज आहे, किंवा तुकोबरायांना संतांचे लक्षणं सांगण्याची गरज का पडली असेल? कारण तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव, तसा जर विचार केला संसाराला आलेले सर्वसामान्य जीव, संसाराचा जर विचार केला संसरती इथे संसार हा सारखं सरकणं त्याला संसार म्हणतात, ज्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची स्थिरता नसते याला म्हणतात संसार. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे संसारी खल दुसरे पाय बुरारे भजय गोविंदम भजय गोविंदम. मूडमध्ये किती वेळा कशाला वाढले ते कशाला राणी कशाला लागते बोलल्या कुंकड गेला काय घेणं देणं तर तरी पण मागं बसणाऱ्याचे लई तकतक लागते. जसं ते जोका खेळायला लागले ते जोका खेळणार खेळतेत महाराज, पण इकडे बघणाऱ्याचं अंग फुगत तिकडे तिकडे गेलं तिकडे तसं ते मागं बसणाऱ्याची जास्ती तकतक असते. मग जाऊन बसले बाबा असं ते एक जण बाकीचे चाललं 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 तर ते यो बाबा आता बसणारा तरी कवर बसेल महाराज. थोडा वेळ पाहिलं पाहिलं आणि तसंच झोपी गेली. आणि झोपी गेल्यानंतर त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्न पडल्यानंतर त्याच्या स्वप्नात आला साप. मोठ्याने ओरडला, साप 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 म्हणल्याबरोबर जी जागे होते त्यांनी सगळे तिथं टाकलं महाराज, सगळे गुच्छ बाहेर. हे करता करता आता चिमणीवरच खेळ होता तो, लाईट नव्हती वगैरे जुना काळ, आणि ती चिमणी विजून गेली महाराज, अंधार पडला सगळा, बाहेर आले सगळे गडबड मोठ्याने. गरीबासारखे यांच्यासारखं एक म्हातारा आपलं जुनं खाल्ल्या पिल्ल्यानं ताकदबाज म्हातारा, आता सारखं नाही महाराज, कणून खायचं आणि कुठून हागायचं. जुनं ताकद म्हातारं बाहेर आल्यानंतर लय लागलं तर आल्यानंतर पहिले आले म्हणजे काय आवाज येतो, चोरटे आले का? पहिले चोरी लय व्हायचं ना महाराज, चोरटे आले का काय बा? थोडा कानोसा घेतला, आडबाजूने जरा जवळ आलं, पाठीमागं म्हातारा आपल्याच गावच्या पोरांचा आवाज येतोय म्हणून म्हातारं थोडं धडच होतं ना ते जुनं म्हातारं जरा पुढं आलं. आल्यानंतर पाहिले तर आपलं, अरे पोरं काय रे, कशा करता गडबड चालली, काय झालं? काय नाही म्हणजे खोलीत साप निघलाय. आता साप निघला म्हणजे सापाला आणि वीज चावायला काय कुठं माणसं काय लगेच जवळ जाऊन हर फुल आणतात का महाराज? खटकाच असतो त्याचा. <laughs> विंचू म्हणलं की पायथन आणि साप म्हणलं की काठी. म्हातारं म्हणले अरे बघता काय, घेऊन या काट्या पिट्या, मारून टाका. सापाला भ्यायचं नसतं, कारण भ्यायचं कशाला असतं महाराज? फक्त एका गोष्टीला भ्यायचं महाराज जीवनामध्ये, फक्त पापाला भ्यायचं, सापाला भ्यायचं गेलं तर पापाला भ्यायचं, पण सापाला भ्यायचं हा नाही. म्हातारं म्हणलं अरे का मारून टाका. ती म्हणजे का जामाने काट्या, कुणी काट्या आणल्या महाराज, बॅटरी आणल्या, बोलम आणली, चिमटे आणली, सगळी जमा झाली. आले महाराज कुणी आता काय डायरेक्ट खोली शिरते का महाराज, बॅटरी आणली वगैरे. आणि मग असं पाच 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 सगळी खोली सगळी साफ केली. पाहिले तर साप नव्हता, कुठंच दिसेना. म्हाताऱ्याला जरा आध्यात्मिक संस्कार होते महाराज. तिला म्हणले साप तर काही एवढ्या खोलीमध्ये नाही, उलट इथे एक म्हात एक एक जण झोपलेला आहे, काय भानगड आहे? त्यांना संस्कार ते म्हणजे सांग तुम्ही पाहिला का? नाही, तुम्ही नाही, तुम्ही सगळ्यांना विचारलं पाहिलं. ते म्हणजे काय रे कोणीच पाहिलं नाही, मग कसं काय म्हणतात? ते म्हणजे नाही आम्ही कोणीच पाहिलं नाही, पण हे झोपल्याला म्हणतोय साप आहे. म्हणजे झोपल्याला म्हणतोय साप आहे आणि जागे त्यांची पळापळी. म्हाताऱ्याच्या लक्षात आलं, झोपलेला म्हणतोय साप आहे म्हणलं बरोबर आहे. आता तुम्ही सांगा, हा जो झोपलेला आहे त्याच्याजवळ जो साप आहे तो कशाने धरायचा आणि कशाने मारायचा? मग राहू द्यायचा का कीर्तन संपुस्तक? हा कशाने धरायचा? हा जर साप जायचा असेल तर काय करावं लागेल? माऊली म्हणतात काही करायचं नाही. ओखद म्हणजे, ओखद म्हणजे काय? जुने माणसं सांगतील ओखद म्हणजे औषध. जुने माणसं यायचे ना, ओखद घ्या ओखद, सगळे ते फिरायचे ना गावोगाव. ओखद म्हणजे औषध. आता हा जर साप जायचा असेल तर एकमेव औषध काय आहे महाराज? एकमेव औषध आहे महाराज त्याला जाग करणं. सेवोची धनंजया, याला फक्त जाग केलं. जाग करणं हा जसा एकमेव उपाय आहे ना, तसं अज्ञानाचं निवर्तक एकमेव जर काय असेल तर ते ज्ञान आहे. विठ्ठल.
विठ्ठल.
मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटू. या आधी तुम्हाला काही सांगू इच्छिते. आमच्या गावामध्ये दगडू पागिरे अशी वयोवृद्ध व्यक्ती आहे. जुनी जुने काय म्हणतात भजनकार, भजन म्हणतात, उत्तम भजन म्हणतात. एवढं वय झालं होतं त्यांचं, अक्षरशः मला पण त्यांनी वारकरी संप्रदायामधलं ते हरिपाठाचं पुस्तक असंच मला गिफ्ट केलं होतं. ते म्हणा मला एवढं ते मी मला पाहून म्हणायचे, अरे तू एवढं लांब नाही येतेस पोरी, तू रानात नाही येतेस, असं तसं खूप एक्साईट व्हायचे. आणि परवा दिवशी त्यांनी पूर्ण भजन केलं. फक्त एक म्हणजे सोमवारी त्यांनी भ भजनाला होते सोमवारपर्यंत. मंगळवारीच त्यांनी जरा तब्येत त्यांची ढासाळली, ती आली नाही आहे. आणि काल त्यांचं दुःखद निधन झालं. असं काही म्हणतात अवघड झालं वगैरे, अवघड नाही आहे मला असं मला मी म्हणते फार मोठी गोष्ट आहे. जो ज्या ज्या क्षेत्रामध्ये ती व्यक्ती आहे आणि त्या क्षेत्रामध्ये त्याचा शेवट होणं खूप मोठं भाग्याची गोष्टी आहे गोष्ट आहे. कारण का ते वारकरी संप्रदाय होते, एवढं वय झालं होतं तरी त्यांचा सूर ना अप्रतिम एकदम सूर काढत होते. मलाही म्हणाले तू अभंग शिक, मी तुला अभंग शिकवतो. आणि मला म्हणा मला एकदा दोनदा असे मला म्हणायचे, आता मला मरणच येत नाही. मी म्हणाले कसं, मी म्हणायचे का मरण येईल तुम्हाला, मला मला अजून खूप काही शिकायचं आहे तुमच्याकडनं. असो, परमेश्वर त्यांना मुक्ती देवो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. नको आता पुन्हा पुन्हा जन्म, असं सगळं पाहून असं वाटतं आपल्याला. तर काल त्यांचं निधन झालं. सप्त्यामध्ये सप्त्याचा सप्त चालू असताना असं होणं म्हणजे मला तर वाटतं खूप भाग्याची गोष्ट आहे. पण दुःख असं वाटतं की आपल्यातनं गेल्यामुळं दुःख वाटणार वाटणारच आहे. शेवटी मोहमाया आहे ना, मीही त्यातलीच आहे मोहमायामध्ये. तर मित्रांनो काळजी घ्या, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी, रामकृष्ण हरी. आणि माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ते जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. काळजी घ्या मित्रांनो.